मी व्यंकट पनाळे, Lokadhikar Newsमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. येडशीच्या लोकनियुक्त सरपंच सौ सोनिया प्रशांत पवार यांच्या दिशा फाउंडेशनची मनोरंजक सदाबहार मंगळागौर. दिशा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत हरिश्चंद्र पवार आणि येडशीच्या लोकनियुक्त सरपंच सौभाग्यवती सोनिया प्रशांत पवार यांनी दिशा फाउंडेशनच्या वतीने मंगळागौर दोन हजार पंचवीसचे आयोजन केले होते. हा कार्यक्रम सत्तावीस जुलै ते तीस जुलै दोन हजार पंचवीस असे चार दिवस घेण्यात आला आहे. मागील चार वर्षापासून दिशा फाउंडेशन हा कार्यक्रम घेत आहे. या कार्यक्रमामध्ये लहान मुली, युवती, महिला, वयोवृद्ध महिलांनी देखील सहभाग घेतलेला आहे. या कार्यक्रमामध्ये महिलासाठी विविध प्रकारचे खेळ आणि वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आलेल्या आहेत.
सरक सरक सरक, आडव येऊ नको माझ्या.
यामध्ये फेरधरणे, झिम्मा, फुगडी, खो खो, सूप खेळणे, नाट्य, नृत्य, भारुड, गायन, उखाणे, एकपात्री नाटक, महिलांची संगीत खुर्ची, सात वर्षाखालील मुलींची संगीत खुर्ची आणि घागर घुमुदे असे वेगवेगळे पारंपरिक खेळ घेण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर महिला सशक्तीकरण व महिला सबलीकरणाला अनुसरून स्त्री भ्रूण हत्या या विषयावर केलेली नाटिका अत्यंत प्रभावशाली ठरली. सरपंच सौभाग्यवती सोनिया प्रशांत पवार, उपसरपंच सौभाग्यवती स्वाती सुनील शेळके व माजी उपसरपंच प्रिया शशांक सस्ते यांच्या हस्ते विजयी स्पर्धकांना पारितोषिके देण्यात आली. स्त्रींचे आरोग्य हे संपूर्ण घराचे आरोग्य असते, म्हणूनच घरची स्त्री ही आनंदी राहायला पाहिजे या उद्देशाने वर्षातील किमान चार दिवस तिला मनसोक्त जगता यावं या उद्देशासाठीच दिशा फाउंडेशनद्वारे हा कार्यक्रम आयोजित केला जात आहे. आणि यापुढेही गावातील माता भगिनीसाठी मंगळागौर हा कार्यक्रम आणखी उत्कृष्ट पद्धतीने करण्याचा प्रयत्न करू असे मत येडशीच्या सरपंच सौभाग्यवती सोनिया प्रशांत पवार यांनी व्यक्त केले.
होतं तुम्ही माझा जीव घेणार म्हणून. बाबा तुम्ही असं का करता? आई आई असं का करते ग आई? नको ना ग औषध घेऊ. बाबा मी पाहिले तुम्हाला गर्भामध्येच, मी पाहिले गर्भातूनच तुम्हाला. तुम्ही मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेला होतात बाबा, तुम्ही मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेला होता, तिथं खूप मोठ्या मशिनरी होत्या आणि खूप छान होतं. तेव्हा त्या तिथे मी तुम्हाला सुंदर सुंदर दिसले असेल ना बाबा? दिसले नाही का बाबा? बाबा मी तुमचीच लेक आहे.
सोन्याच्या वाटीत साखरेच्या गाठी, सोन्याच्या वाटीत साखरेच्या गाठी, डॉक्टर प्रशांत पवारांचं नाव घेते सात जन्मासाठी.
या कार्यक्रमात गावातील बहुसंख्य महिलांनी सहभाग घेतला व कार्यक्रमाचा भरभरून आनंद घेतला आणि कार्यक्रमाला उपस्थित सर्व महिलांनी सरपंच सौभाग्यवती सोनिया पवार यांना अत्यंत चांगला आणि सुंदर कार्यक्रम घेतल्याबद्दल मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि धन्यवादही दिले आहेत. Lokadhikar News, येडशी, Dharashiv.